पण देवा, नमस्कार. मला कळतंय यांच्याबद्दल विचार करते खरं, पण कधी कधी माझ्या संसाराबद्दलही विचार करते. हा.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज amboli देवीची जत्रा आहे. जत्रेमध्ये स्पेशल दशावतारी नाटक आणि बाहेरून आलेली दुकाने, तुम्हाला त्यातील मजा मस्ती आणि रात्र जागवण्यासाठी अफलातून दशावतार नाटक बघायला मिळेल.
हे सगळं वैभव दिलंयस आणि एवढी चंचलता अंतर दिलीस पण कधी कधी एवढं दुःख वाटतं ना. आता ललपणीने मी आले.
माझी मोहिनी आकांक्षा.
चूप! मी तुझे मोहिनी नव्हे, तू माझा कोणी नव्हेस. या सुवर्ण संधीची मी माझ्या परीक्षा करत होते.
तू माझं सारं सर्वस्व आहे.
नाही!
राजा चंद्रगुप्ता.
राजा!
राजा चंद्रगुप्ता.
मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे. स्टेज बनवत आहे आणि हा आपला जय श्रीराम झेंडा फडकत आहे. असाच झेंडा तुम्ही प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये लावावा अशी नम्र विनंती. आणि हे बाहेरून आलेले दुकानं तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या गावातले यामध्ये कोणीही नाही आहे, सगळे लांबून लांबून आलेले आहेत. 20-30 किलोमीटरवरून, गेळे, चौकूळ, आजरा, कोल्हापूर. आणि हे आपण चिरमुले ठेवले आहेत विकायला. आणि हे बघा, स्टेजचं काम जोरात चालू आहे. आणि इथे वेणी वगैरे मिळते देवीची ओटी भरण्यासाठी. हे बघा, नारळ, बनाना. आणि हे गावातील एकमेव संतोष गुरव यांचं दुकान आहे. हे बघा, लहान मुलांसाठी खेळणी आणि बरंच काही. हे बघा, ह्या ज्या आजी आहेत त्या 20 वर्षापासून प्रत्येक जत्रेला आपली हजेरी लावतात. लहान मुलांची खेळणी आणि ह्या स्पेशली बांगड्या पण, आणि हा स्पेशल पोटॅटोज स्प्रिंग रोल. आणि ही आपली माऊली देवी आहे, याची जत्रा आहे आज. तर आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, ते संपल्यानंतर आणि तेवढ्यात बघा दशावतार नाट्य मंडळाची बस आलेली आहे, त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. अशा प्रकारे ढोल वाजवून सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही देवीची ओटी भरू शकता. त्यानंतर दशावतार नाटक चालू आहे.
नाटक आहे, ते तुम्ही नक्कीच बघा. आणि हा आजचा स्पेशल बटाटे स्प्रिंग रोल. सर्व दुकानाचं मार्केट यानेच खाऊन टाकलेलं आहे. चव पण खूप भारी आहे याची. आणि हा मी स्वतः आहे, जत्रेसाठी स्पेशल आलेलो आहे. आणि हा आपला देवीचा. आणि मंडळींना थंडी भरपूर लागते. रात्रीचे 9 वाजलेले आहेत. फॉग भरपूर आलेला आहे. नाटक सुरू झालेलं आहे. नाटकाचे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एक एक पात्र खतरनाक केलेले, स्पेशल करून स्त्री पात्र दशावतार, आरोलकर दशावतार.
काय म्हणालास? मी म्हणालो, तू म्हणालास बसतो बापुडा. ए बापुडा, कुठं आलास? हे पाताळ भुवन माझ्या राज्यात बसायचं असेल मानानं. मान हवाय ना? मान हवाय तर मानानं बैस, नाहीतर घालवून दिला जाईल.
मनानं बसायचं, मनानं बसायचं कसं दाखव तरी.
हे ऐकते चंद्रगुप्त.
वटर म्हणतो, तसा म्हणतो, वटर म्हणतो, तसा म्हणतो, वटर म्हणतो, तसा म्हणतो, वटर म्हणतो.
अरे हो हो, आज त्याच्या वाहनाने उरक्यो गोठणीच्या बाहेर काढली नुसती मोर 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 तारा तारा धावतीया. अगं जातीस कुठे? मरशील असं मागे. ओह ओह, अगं जात आत्याच्या अगं ही बिबटी शेळी ना नुसती भर आबा करा सुद्धा यो तसा ही बकरी तशी नुसती मोर मोर जात. अरे देवा.
काय लक्ष्मणा, जाऊया ब्राह्मणाच्या हातून तुझ्या सारख्याची हत्या होवे त्याच्यासाठी धुम्रासुराची योजना, धुम्रासुराची योजना.
अरे थेरड्या ब्राह्मणा, धूम्रासुराची प्रेरणा करून पलायन केलंय.
छंदला
अदमाल जग माझ्या असला आहे. राजा माझा आज्ञांकित आहे.
बाबू येणार नाही, बाबू बरोबर आहे.
कसा माझा येत नाही ते मला प्रत्यक्षाला माहित आहे.
नाही.
ए राजा, तू माझा आज्ञांकित आहे.
म्हणे ना, म्हणे ना
तू येतोयस की मी तिथं येऊ?
आता का नाही, आता का नाही, बोलू नका, बोलू नका. आता केलंय माझ्या हातनं सुटली आहे. पण एक ना एक दिवसा,
मी तुला धरीन,
एक ना एक दिवसा
मी तुला धरीन.
तू कुठे अजपाल हिम्मत असेल तर सामोरे.
हा दोन्ही कर.
राजा, तू माझा आज्ञेत होतास राजा, झालास भिकारी वेडा. ए वेड्या, ए वेड्या, ए खुळ्या, ए वेड्या, ए वेड्या, ए खुळ्या, ए वेड्या, तू मला वेडा म्हणतोय? तू मला वेडा म्हणतोय? तू वेडा, तू खुळा. ए! तू काय बोलतोयस मला कळत नाही. काय? काय ते? काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करशील तो गाठ या मोहिनीशी आहे.
तू तुटली आहे,
काय
तू तुटली आहे.
असू दे, त्याच्याशी तुझा काही देणं घेणं नाही.
असू दे म्हणते, तुटली आहे.
तुला पाहता क्षणी असं वाटू लागलं की माझ्या पाताळ भुवनाची राणी तू असावी.
अहो, आपण दृष्टीहीन आहात का?
मुळीच नाही.
आपल्याला
योग्य अशी मला दृष्टी आहे, दुरून सुद्धा पाहता येतो.
काय?
हो हो,
मग तुम्हाला जवळून पाहण्यात काहीतरी अडथळा असणार.
मुळीच नाही.
काय जवळचही चांगलं दिसतं, मग असं कसं? ओ, माझं लग्न झालंय.
लग्न झालंय?
हो.
वा वा वा, म्हणजे मला अनुभवी पत्नी भेटेल.
काय?
आता तर पक्कच झालं.
हो, म्हणजे आपल्या जो प्रथम विवाहाचा अनुभव आहे तो माझ्याबरोबर तुम्ही वाटू शकता.
अरे देवा, मला वाटलं दानव संस्कारी असेल.
अरे म्या बाबू नाही या.
तू माझी बाबू, मी तुझा थोना.
औषधा भाऊ तुझा.
तू माझी बाबू, मी तुझा थोना. थोना थोना थोना.
पैसा बघला.
गंगा सिंधू.
खुळावला लागणार.
सिंधू.
बॅकऑफ घ्या तुला.
सिंधू.
अरे सिंधू आमच्याकडे कोण बी नाही हा.
सिंधू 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 पाणी आण.
खरा बोलतो हा.
सिंधू घरात जा.
हा? तुझे शाळेला गेला.
सिंधू बाहेर ये.
शिरीगम म्हणे.
सिंधू बल्लो बल्लो सिंधू सिंधू बाईस.
ए? चबरा. वाईट थोपशी.
सिंधू उठ. सिंधू बो.
तुला आता के सांगावा ते समजत नाही ना.
गंगा सिंधू सरस्वती
हा. आई मेला गंगा सिंधू.
यमुना
मोठा माझा.
गोदावरी नर्मदा. अरे भैया कावेरी सरयू महेश.
अरे
नको. मग तुम्ही प्रेम करो, प्रेम करो.
के हात मेला जळला मेला.
तू बोलला, मी बोललो, बोललो बोललो प्रेम बोललो बोललो
हे के नाही सेंटरला समजायला मला काय समजायला.
प्रेम बोललो, मी बोललो, तू बोललो, मी बोललो बोललो.
कळत नाही. सगळं वैभव हे सुख आहे की स्वप्न आहे कळत नाही मला. पण देवा आणि नारायणा, माझा तुला नमस्कार. यांच्याबद्दल बोलायचं झालं तर भाग्यवान आहे मी. कोणत्याही सुंदरशाली स्त्रीला माझा विवाह वाटावा असं माझ्या पतीचं स्वरूप आहे आणि त्यापेक्षा त्यांचं विशाल मन. आपल्या सहवासातील प्रत्येक व्यक्तीला केवळ प्रेम आणि प्रेम देण्यासाठीच यांचा जन्म झालाय की काय असं वाटतं मला. सर्व लागी श्रद्धेनं पाळून जीवापाड प्रेम करणारे पती मला लाभले. माझ्या जन्मोजन्मीचं पुण्य फळालं. पण हे देवा, हे सगळं जरी असलं ना आणि हे वैभव या वैभवाची मारणी असली तरी पण मला असं वाटतं की हे सगळं आनंदित आहे. या वैभवाची.